स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये 2 BHK luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये कलेक्टर NA row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, 10,000 स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground MSEB line, market, school, bus stand 5 मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क 9970070092, 9823235623. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये.
राहता शहरातील ग्राहकांच्या पसंतीचे असलेले साईयोगेश मोबाईल व इलेक्ट्रॉनिक्स ग्राहकांसाठी घेऊन आले भव्य लकी ड्रॉ. राहता शहरात अनेक वर्षांपासून ग्राहकांच्या सेवेत असणारे साईयोगेश मोबाईल व इलेक्ट्रॉनिक्स यांच्या माध्यमातून 1 ऑक्टोबर 2024 ते 26 जानेवारी 2025 या दरम्यान 10,000 रुपयांच्या खरेदीवर लकी ड्रॉचे कुपन देण्यात आले होते. तसेच प्रत्येक मोबाईल खरेदीवर गिफ्ट देण्यात आले होते. या लकी ड्रॉ सोडतीचा शुभारंभ माजी खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या शुभ हस्ते मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या लकी ड्रॉमध्ये लाखो रुपयांची 26 बक्षिसांचे वितरण डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. या लकी ड्रॉ कार्यक्रमाप्रसंगी माजी नगराध्यक्ष कैलासबापू सदाफळ, साहेबराव निधाणे, उद्योजक राजेंद्र वाबळे, डॉक्टर KY Gadekar, पतसंस्थेचे चेअरमन स्वाधीन गाडेकर, अमोल झिंजुर्डे, प्रदीप वनसोडे, तुषार सदाफळ, सतीश बावके, डॉक्टर महेश गव्हाणे, महेश बोरकर, संतोष बोरकर, गणेश बोरकर, सागर सदाफळ, विजय सदाफळ, अण्णा लांडबिले, स्वप्नील बावके, नितीन सनांसे, अतुल माळवदे, निलेश बावके, महेश बोराडे, भूषण देसाई, सचिन कदम आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. माजी खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांचा सन्मान डांगे कुटुंबाच्या वतीने मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. यावेळी पांडुरंग डांगे, उत्तम डांगे, सुरेश डांगे, योगेश डांगे, मच्छिंद्र डांगे, पंकज डांगे उपस्थित होते. तसेच या कार्यक्रमात प्रवीण लुटे, प्रशांत चौधरी, चेतन ताठे, योगेश निर्मळ, प्रफुल्ल चौधरी, कृष्णा मोरे, दिनेश मुंगसे, अनिल मगर, आकाश हाडके, रोहन हाडके यांनी विशेष परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राकेश रायसोनी यांनी केले, तर आभार प्रदर्शन योगेश डांगे यांनी मांडले.
डांगे परिवाराच्या वतीने आयोजित असलेल्या या भव्य लकी ड्रॉ सोडत समारंभाला उपस्थित असलेले आदरणीय बापू, आदरणीय साहेबराव, आदरणीय राजू शेठ, कोराळचे सरपंच पप्पू, स्वाधीन, सर्वच आलेले आता आमचे सतीश आणि सगळेच आहेत. आता आलेले सर्व सन्मान्य मान्यवर, लकी ड्रॉ मध्ये सहभागी होण्यासाठी आलेले सर्व सन्मान्य ग्रामस्थ, आलेले सर्व सन्मान्य पत्रकार आणि मित्रांनो, सर्वात प्रथम कार्यक्रमाला उशीर झाल्याबद्दल मी आपली सगळ्यांची माफी मागतो. खरं तर आज गणतंत्र दिवस हे औचित्य साधून राहता पोलीस स्टेशनचं स्थलांतर झालेलं आहे. सहसा इथं बसलेल्या कोणाला त्याची गरज पडू नये, पण जर गरज पडली तर आपल्या पंचायत समिती इमारतीच्या तिथं राहता पोलीस स्टेशनचं तात्पुरतं स्थलांतर आपण केलंय. त्याचं उद्घाटन माझ्या हस्ते होतं. लॉकअपचं उद्घाटनसाठी वेगळे लोक बोलवले होते, पण ते काही हजर झाले नाही. पण मी ते उद्घाटन करून आलो. आता आपण नवीन जुन्या राहता पोलीस स्टेशनच्या जागी ते पूर्ण इमारत तोडून 20 कोटी रुपयाची नवीन राहता पोलीस स्टेशनची इमारत आपण काम सुरू करत आहोत. तर ते कामाचा शुभारंभ पण लवकरच होईल. आपण सर्वजण ज्या मुख्य उद्देशाने आलेला आहात लकी ड्रॉसाठी, तर त्यांनी मला सांगितलं की अजून काही टोकन यायचे आहेत, ते टोकन यूज तर तुम्ही बोलत राहा. आले का? मला माहिती आहे माझं ऐकण्यासाठी कोणी आलेलं नाही. मी इथं जन्माला आलोय, मी इथंच पाडलोय आणि मी इथंच राजकारण करतो. लकी ड्रॉ महत्वाचा आहे. आम्ही पण आता 4 तारखेला बहुतेक इथं हळदी कुंकाचा कार्यक्रम घेणार आहोत. माझा लकी ड्रॉ मोठा असतो. माझ्या लकी ड्रॉला 1 तोळं सोनं पहिलं बक्षीस. त्यामुळे आपल्या घरातल्या महिला भगिनींना पाठवायला विसरू नका. ज्याच्या नशिबात असेल त्याला मिळेल, नाही मिळालं तर कालांतराने टप्प्याटप्प्याने आपण देत जाऊ. तर आपण सर्वजण आलात. मी परत एकदा डांगे परिवाराचे मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी मला या कार्यक्रमासाठी निमंत्रित केलं. अनेक कार्यक्रम त्यांनी घेतले आणि मला निमंत्रितही केलं, पण मला तेव्हा वेळ नव्हता. पण आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला यायला जमलं. आज तमाम उपस्थितांना मी आमच्या विखे पाटील परिवाराच्या वतीने गणतंत्र दिवसाच्या शुभेच्छा देतो.
आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकरचा भव्य NA प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत, 50 फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉट धारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर. सर्व सुखसोयींयुक्त शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, 9623899191, श्री अमोल डेंगळे, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर.
चला तर मग वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.